साठी हजारोंच्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईमध्ये आले होते. त्यामुळे काही ठिकाणी गर्दी झाल्याचं पाहायला मिळालं. यावर बोलताना मुख्यमंत्री फडणवीसांनी दिलगिरी व्यक्त केली आहे. मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला, मी दिलगिरी व्यक्त करतो असं मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले. मुंबईतल्या मराठा आंदोलनावर मुख्यमंत्री फडणवीसांची प्रतिक्रिया समोर आलेली आहे. मुंबईकरांना या आंदोलनादरम्यान त्रास झाला त्या संदर्भात आपण दिलगिरी व्यक्त करतो असं फडणवीस म्हणालेले आहेत. हजारोंच्या संख्येनं मराठा आंदोलक मुंबईत आले होते, त्यामुळे अनेक ठिकाणी गर्दी झाली होती आणि या संदर्भात मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मुंबईकरांप्रती त्यांनी दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आझाद मैदानाचा परिसर असेल, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस असेल किंवा सीएसएमटी समोरचा चौक असेल, या सगळ्या परिसरात हजारोंच्या संख्येनं मराठा समाजाचे लोक उपस्थित होते. प्रचंड मोठी वाहतूक कोंडी देखील या तीन ते चार दिवसांच्या काळामध्ये झालेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांनी मुंबईकरांप्रती दिलगिरी व्यक्त केलेली आहे.
मी स्वतःही मंत्रिमंडळ उपसमितीच्या कामावर समाधानी आहे. त्यांनी उत्तम काम या ठिकाणी केलेलं आहे, मी त्यांचं अभिनंदन करतो. आणि या सगळ्याच्या दरम्यान थोडा मुंबईकरांना त्रास सहन करावा लागला. खरं म्हणजे त्या संदर्भात मुंबईकरांची दिलगिरी देखील मी व्यक्त करतो की जो काही त्रास त्यांना सहन करावा लागलाय. पण मला असं वाटतं की शेवटी एक चांगला निर्णय या ठिकाणी आपण घेतला आहे.
राज्य मंत्रिमंडळाची आज बारा वाजता सह्याद्री अतिथीगृहावरती बैठक होणार आहे. या बैठकीमध्ये